आता काय काय ज्या काही साध्या गोष्टी असतात, आपला देश, देशासमोरचे प्रश्न काय आहेत ते प्रश्न त्याच्याबद्दल काही न बोलता, म्हणजे मला काही म्हणून म्हटलं ना की येते पण ती कोणाची येते तेच कळत नाही. म्हणजे कबुतरांसाठी लोक रस्त्यावरती उतरतात, हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. कुत्र्यांसाठी हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. हत्तीणीसाठी उतरतात, चांगली गोष्ट आहे. माणुसकी पाहिजे, भूतदया पाहिजे. पण ही भूतदया, ही माणुसकी ते पहलगाममध्ये जे आपले नागरिक मारले गेले, जे सैनिक शहीद झाले, ज्या आपल्या माता भगिनींचा सिंदूर पुसला गेला सिंदूर, त्याच्यासाठी माणुसकी जाते कुठे? हा विषय मी तुम्हाला आता का सांगतोय, कारण अजून 2 ते 3 महिने नाही झाले पहलगाममधली घटना घडली, त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं? थम्सअप, कोका कोला, चला चाय, चाय गरम गेला आता, थंडा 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 लो लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर? पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देताय. आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो? कशाला या भाकड कथा करताय तुम्ही? मग तिकडे शौर्य गाजवलं सैनिकांनी, श्रेय घेतायत हे. त्या सोफिया कुरेशी आपल्या सैन्याच्या त्या जवान, अभिमान वाटावा महिला अधिकारी, त्या महिला अधिकारीला सुद्धा हे भाजपवाले गधडे आतंकवाद्यांची बहीण म्हणण्यापर्यंत यांची मजल गेली, तरी सुद्धा ते डोक्यावरती मंत्री म्हणून तिकडे बसलेत. लाज वाटत नाही या लोकांना देशभक्तीचे थोतांड गाताना. मग कशाला जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवली होती? अगदी शिवसेनेचा सुद्धा प्रतिनिधी त्यांनी एक तर न सांगता घेतला, म्हटलं जाऊ दे, देशाचा आहे ना, करा तुम्ही, पाठवा, जो पाहिजे तो लोकप्रतिनिधी आमचा घ्या, येतोय, देशासाठी आम्ही काय वाटेल ते करू. संपूर्ण विरोधकातल्या विरोधी पक्षातले एक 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 खासदार घेतले आणि जगभर पाठवले. का? तर आमची लढाई ही पाकिस्तानच्या विरुद्ध, आमची लढाई दहशतवादाच्या विरुद्ध आहे. काय प्रतिसाद मिळाला कोणालाच काय माहिती नाहीये. जगभरामध्ये सगळे आपले प्रतिनिधी मंडळ गेलं खरं, शिष्टमंडळ गेलं खरं, पण एकही देश आपल्या भारताच्या मागे या लढ्यात पाठी उभा राहिलाय की नाही राहिलाय हे तुम्ही सांगा मला. मग कशाला पाठवली शिष्टमंडळ? पाकिस्तानच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. मग आता त्याच पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय का पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ पाठवणार की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं खोटं होतं, या शिष्टमंडळाचं खरं आहे, पाकिस्तान हा चांगला गुणाचा पुतळा आहे, आम्ही त्याच्यावर क्रिकेट खेळतो आहोत.
देशासमोर तुम्हाला, देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जय शहासाठी. कोण आहे जय शाह? त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा हा मोठा आहे, त्याच्यापेक्षा हा क्रिकेट मोठा आहे. मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण, मग खून आणि पाणी एकत्र करतात, मग खून आणि क्रिकेट कैसा बह सकता है साथ में? त्या क्रिकेटचा चेंडू सुद्धा लालच असतो, रक्त सुद्धा लालच असतं. पण आम्हाला खेळ महत्वाचा वाटतोय, देश महत्वाचा वाटत नाही. हेच तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि असेच हे बोगस जनता पक्षाची लोकं हे आपल्या डोक्यावरती घेऊन आपण आपला देश त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. ही बोगस जनता पार्टी आहे. काय फरक पडणार आहे जर का आपण ठणकावून सांगितलं की जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये घुसखोरी घुसखोरी म्हणताय ना, घुसखोर पाठवायचं थांबत नाही, जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये दहशतवादी पाठवण्याचा आणि आतंकवादी हमले थांबवत नाही तोपर्यंत कोणताही मोठा खेळ असो आम्ही पाकिस्तानबरोबर कोणतेही संबंध ठेवणार नाही, ते आम्ही त्याचा तुकडा पाडतोय. सांगा ना, धमक दाखवा. आणि असं काही नाही की आपण काहीतरी वेगळं करतोय. जर मी चुकत नसेन तर 1980 सालच्या मॉस्को ऑलिम्पिकमध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखालील देशांनी बहिष्कार टाकला होता. तुम्ही गुगल करून बघा, आणि चुकलं असेल माझं तर मला सांगा का टाकला होता? रशिया अमेरिकेत घुसली होती म्हणून नाही, रशिया अफगाणिस्तानमध्ये घुसली होती म्हणून अमेरिका आणि तिच्या नेतृत्वाखाली काही देशांनी त्या ऑलिम्पिक्सवरती बहिष्कार टाकला. ऑलिम्पिकवरती संपूर्ण जग, हा तर कुठला कप आहे? आणि मग त्याच्या पुढच्या ऑलिम्पिकमध्ये जे लॉस एंजलिसला झालं त्याच्यावरती रशियाने बहिष्कार टाकला. अगदी आत्ता आत्ता सुद्धा मला वाटतं 2022 साली काही देशांनी चीनमधल्या कुठलं विंटर ऑलिम्पिकवरती राजनैतिक बहिष्कार टाकला होता. दाखवा ना तुम्ही देश म्हणून काहीतरी एक ठाम आहात. एकदा सांगायचं की पाकिस्तान जो आपल्या विरुद्ध लढतोय, आम्ही पाकिस्तान जिंकलंच, रावळपिंडीवरती बॉम्ब टाकले, कराचीवरती बॉम्ब टाकले, लाहोरवरती बॉम्ब टाकले, अभिमान वाटला आम्हाला, सैन्याचा अभिमान वाटतोय आम्हाला. पण त्यावेळेला जी दुसरी माहिती आली की त्या पाकिस्ताननी जो प्रतिकार केला त्या प्रतिकारामध्ये त्याच्यासोबत चीन सुद्धा होता. मग पाकिस्तान शत्रू आहे की नाही, चीन हा शत्रू आहे की नाही? कारण पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला जाताय, चीनमध्ये तर आता मोरी आणि डोल वगैरे जाऊन येत आहेत. मग नक्की आम्ही नागरिकांनी काय करायचं? पाकिस्तानचा निषेध करायचा, चीनचा निषेध करायचा? हे सगळं न शिकल्याचे परिणाम असंच मला म्हणावं लागेल. हे जर का शाळेत गेले असते, यांना चांगले तिकडे शिक्षक मिळाले असते, तर पहिली देशभक्ती काय आहे हे त्यांना कळलं असतं.
कारण आयुष्यामध्ये चांगला गुरु हे फार, गुरु म्हणजे आयुष्य घडवत असतो आपलं. जर नेत्याला चांगला गुरु नाही मिळाला तर तो नेता तुमचं नेतृत्व तरी काय करणार?